आज आपण घरगुती गावरानी चमचमीत असं झणझणीत चिकनचा रस्सा आणि सुक्कं बनवणार आहोत. तर चला आपण त्याची रेसिपी बघूया. आपण गावरान झणझणीत चिकन कसं बनवायचं त्याची आपण रेसिपी बघणार आहे. हे 1 किलो चिकन आहे. ह्याच्यावरती मी 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद टाकले. ह्याच्यामध्ये 1 2 3 कांदे चिरून मी तेलामध्ये हे लालसर होईपर्यंत भाजून घेते. आणि त्याच्यामध्ये आपण आता हे जे लावलेलं आहे हळद मीठ चिकनला, ते सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आणि ते छानसं हलवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ते वाफवून घ्यायचं, हे शिजवायचं ते. ह्या <clears throat> चिकनमध्ये मी हे चिकन छानसं परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे जे गरम केलेलं पाणी आहे ते मी ह्याच्यामध्ये ओतणार आहे. आपण ज्यावेळेला गरम पाणी करून घालतो त्यावेळेस चिकन पटकन शिजतं आणि ज्यावेळेला तुम्ही थंड घालता त्यावेळेस पटकन चिकन शिजत नाही. त्याच्यामुळं गरम पाणी शक्यतो लागेल तसं शिजताना घालायचं, म्हणजे चिकन पटकन शिजतं आणि टेस्टी लागतं. आपण जो मगाशी मसाला भाजून घेतलेला होता तो मी बारीक केलेला आहे असा आणि त्याच्यातला थोडासा मी रश्श्याला टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये मी 2-3 चमचे तेल टाकले आणि तो मसाला भाजून घेतला. त्याच्यामध्ये चवीनुसार तिखट टाकले आणि हा जो चिकन मसाला आहे तो मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्याच्यातला थोडा मी रश्श्याला वापरणार आहे आणि थोडासा मी सुक्याला वापरणार आहे. आणि छानसं हलवून घ्यायचं. आणि माझं जे चिकन होतं ते छान असं शिजलेलं आहे. हे बघा, छान शिजलेलं आहे ना, एवढा हा त्याचा अळणी रस्सा निघालेला आहे. हे एवढा सगळा मी रस्सा याच्यामध्ये ओतणार आहे. ज्यावेळेला तुम्ही मसाला करत असता त्यावेळेस मी त्याच्यामध्ये जे तांदूळ टाकलेलं होतं त्या तांदळामुळं काय होतं तर ते तांदळामुळं रस्सा जो आहे तो जरा थोडासा घट्ट येतो. हे बघा, ह्याच्यामध्ये आता तुम्ही चवीनुसार मीठ घालायचं. हे बघा, मी ह्याच्यामध्ये पूर्ण पातेलं ओतलेलं आहे. हा असा माझा रस्सा तयार आहे. ह्याच्यात तुम्ही आवडीनुसार मीठ ॲड करायचं, तिखट आणि मीठ चवीनुसार घाला.
सोमवारी पाठवतो, चालेल का? भराल का? तिथं पण तुम्हाला सोमवारी तुम्हाला पण गाडी खाली झाली की
ह्याच्यावरून थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे. आपल्या चिकनसाठी सुकं आणि पातळ आपण जे रस्सा आणि सुकं करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य ह्याच्यामध्ये आहे. हे थोडंसं मी तांदूळ घेतलेत, हे जिरं, हे कांद्याचे बारीक काप केलेत, हे आल्याचे काप केलेत, हे खोबऱ्याचे काप आहेत आणि हा लसूण. आता हे सगळं मी भाजून घेणार, लसूण सोडून बाकीचं सगळं मी भाजून घेणार आणि ते मी बारीक करणार. बघा ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेले, ह्याच्यामध्ये पण कोथिंबीर ॲड केली आणि एक 5 मिनटं हे वाफवून घेतलेलं. छानसं आता ह्याच्यामध्ये खमंग असा सेंट येतोय आणि छानसं चमचमीत असं आपलं हे सुक्कं तयार झालेलं आहे. हा रस्सासुद्धा ह्याच्यावरती कट तुम्ही बघू शकता, छानसं झणझणीत असं झालेलं आहे. आता हे जे आहे हे मी सुक्यासाठी ह्याच्यामध्ये एक 2 चमचे तेल टाकले. तो मसाला होता तो मी ठेवलेला तो सगळा ह्याच्यामध्ये घातला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार तिखट टाकले आणि तो जो चिकन मसाला होता तो सुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकलाय, राहिलेला होता तो.
आणि आतली जागेवर ठेवतो खाली पाय का.
आणि छानसं असं भाजून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त तिखट घालू शकता. हे बघा, हे मी जे चिकन होतं ते पूर्ण ह्याच्यामध्ये ओतलंय आणि हे आता छानसं परतून घ्यायचं. हे बघा, छानसं परतायचं हे.
आमचं चॅनल चालू झालंय ना, रेसिपी चॅनल.
आणि ह्याच्यामध्ये आपण जो रस्सा केलेला होता त्याच्यातलं थोडंसं आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं. याची टेस्ट खूप छान येते. हे असं एक 2-3 चमचे रस्स्यामधले ह्याच्यामध्ये ओतायचे. असं छानसं ह्याला टेस्ट येते, सेंट येतो, कारण ते सूप आहे आपलं चिकनचं, त्यामुळे ह्याच्यामध्ये सेंट त्याचा खूप छान येतो, टेस्टही खूप छान येते. आणि एक 5 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवायचं आणि ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची. छानसं असं आपलं घरगुती चिकन रस्सा गावरानी चमचमीत तयार झालेला आहे. तरी मी ह्याची टेस्ट बघणार आहे, तरी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.
नाही, 2.5 लाखातलं का एवढं संपले ते. 2.5 संपले. आता परत 1.75 लाख रुपये आले.